आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Motorcycle चोरी करणारे आरोपी अटक, त्यांचेकडून ३,४०,००० रुपयाच्या ६ मोटारसायकली जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. मिरज विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकामधील सूर्यकांत साळुंखे व अभिजित ठाणेकर यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की मिरज येथे पंचशीलनगर चौकात विना नंबर प्लेटची मोटार सायकलवरून दोन इसम संशयितरित्या फिरत आहेत. मिळाले बातमीप्रमाणे मिरज येथील पंचशीलनगर चौकात जाऊन बातमीप्रमाणे वॉच केला असता रोडचे कडेला बातमीप्रमाणे दोन इसम विना नंबर प्लेट मोटार सायकलीसह थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे जावेद मिरासो मुजावर, वय 35 वर्षे, राहणार हनुमान मंदिरजवळ, बुर्ली, ता. पलूस. उमेश रामचंद्र जाधव, वय 49 वर्षे, राहणार आंधळी रोड, पलूस अशी सांगितली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष त्यांचेकडे असलेल्या मोटारसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता काही दिवसापूर्वी गुरुवार पेठ, मिरज येथून रात्रीचे वेळेत सदरची मोटारसायकल चोरी केली होती. ती मोटरसायकल विक्री करण्यासाठी या ठिकाणी आले असल्याची कबुली दिली. त्यांना आणखी विश्वासात घेऊन त्यांचेकडे अधिक तपास केला असता त्यांनी सांगितले की गेले 7 ते 8 महिन्यापासून वेगवेगळ्या ठिकाणावरून आणखी काही मोटारसायकली चोरी केलेल्या आहेत. त्या मोटरसायकली आम्ही मिरज येथील कृषी बाजार समिती, मिरजमध्ये बंद अवस्थेमधील सिटी सर्वे ऑफिसचे मोकळ्या जागेत ठेवलेल्या आहेत. त्या मोटारसायकली विक्री करावयाच्या आहेत म्हणून त्यातील एक मोटरसायकल घेऊन ते विक्री करिता आले असल्याचे सांगितले. लागलीच दोन पंचासमक्ष नमूद दोन्ही ठिकाणांचा पंचनामा करून एकूण 6 मोटारसायकली ताब्यात घेऊन तसा सविस्तर पंचनामा करण्यात आला. सदरच्या मिळालेल्या मोटारसायकलीबाबत पोलीस ठाण्यांचा क्राईम अभिलेख पडताळला असता मिरज शहर पोलीस ठाणे, विटा पोलीस ठाणे, शिराळा पोलीस ठाणे, कराड शहर सातारा पोलीस ठाणे, कराड ग्रामीण सातारा पोलीस ठाणे, शिरोळ कोल्हापूर पोलीस ठाणेस मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. सदर गुन्ह्यातील आरोपी जावेद मिरासो मुजावर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर यापूर्वी पलूस पोलीस ठाणेस मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी मिरज शहर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत. मिरज शहर पोलिसांना आणखीन एक विनंती आहे की ऐतिहासिक मिरज शहराला बदनाम करणारे अवैध धंदे लवकरात लवकर बंद करण्यात यावे.